IPL जिंकणाऱ्या संघाला 20 करोड इतकं बक्षीस भेटतं. त्यानंतर दुसऱ्या रनरअपला 13 करोड इतकं बक्षीस भेटतं. परंतु एकट्या मिचेल स्टार्कला कोलकाता नाईट रायडर्सनं 24 कोटी रुपये देऊन खरेदी केलं आहे. मग जरी कोलकाता टीम पूर्ण IPL जिंकलं तरी ते 4 कोटीत नुकसानीत आहे का? तर असं नाही आहे. IPL हा 20 कोटी रुपयांसाठी खेळला जाणारा खेळ नसून याच्यामध्ये तब्बल $10 बिलियन इतकी उलाढाल होत असते. 2008मध्ये फक्त 2400 कोटी रुपयांपासून सुरू झालेला हा प्रवास आज कुठच्या कुठं गेलेला आहे. पैशाच्या बाबतीत अमेरिकेतील नॅशनल फुटबॉल लीगनंतर आपल्या IPLचाच नंबर लागतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संघ, खेळाडू, त्यानंतर संघ मालक, त्यानंतर ब्रॉडकास्टिंगवाले, स्पॉन्सर्स आणि स्वतः BCCI कसा पैसा कमवतं ते थोडक्यात जाणून घेऊयात. व्हिडिओ चालू करण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्याने काही होत नाही, फक्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होते. आता IPLमध्ये 3 स्टार प्लेयर आहेत आणि एक हेड आहे जे हा सगळा बिझनेस हँडल करतो. त्यामध्ये संघ, ब्रॉडकास्टिंगवाले ज्यालाच आपण मीडिया राईट्स म्हणतो, त्यानंतर स्पॉन्सर, हे तीन स्टार प्लेयर्स आहेत आणि BCCI हा हेड आहे. आता या सगळ्यांकडं मिळून 5 प्रमुख इन्कम सोर्स आहेत. त्याच्यातला पहिला आहे सेंट्रल पूल, म्हणजेच मीडिया राईट्स आणि स्पॉन्सरशिप. दुसरा टीम स्पॉन्सरशिप, तिसरं तिकीट सेल, चौथा जाहिराती आणि पाचवा फ्रँचायझीचा लिलाव. आता याच्यामध्ये सर्वात मोठा बिझनेस हा मीडिया राईट्स आणि स्पॉन्सरशिपचा आहे. जवळजवळ एकूण रेव्हेन्यूच्या 70 ते 80% पैसा हा मीडिया राईट्स आणि स्पॉन्सरशिपद्वारे येतो. जेव्हा 2008मध्ये IPL चालू झाली होती तेव्हा सोनी TV आणि सेटमॅक्सवर त्या प्रक्षेपित केल्या जात होत्या, कारण त्यावेळेस सोनी TVनं 8,200 करोड रुपये देऊन IPLचे लाईव्ह प्रक्षेपण करण्याचे हक्क BCCIकडून घेतलेले होते. आणि हे हक्क 2008 ते 2017 म्हणजे जवळजवळ 10 वर्षासाठी सोनीकडे होते. त्यानंतर 2022पर्यंत BCCIनं लाईव्ह प्रक्षेपणाचे हक्क 16,300 कोटी रुपयांना डिझनी स्टार व डिझनी हॉटस्टारला विकले. आणि आत्ता 2023 ते 2027 या 5 वर्षासाठी अंबानींच्या व्हिडिओकॉन 18 आणि डिझनी स्टार यांनी तब्बल 48,390 कोटी रुपयांना लाईव्ह प्रक्षेपणाचे हक्क BCCIकडून विकत घेतलेले आहेत. म्हणजेच बघा, सुरुवातीला 800 कोटींपासून, त्यानंतर 1600 कोटीपासून तर आत्ता 48 कोटीपर्यंतचा हा प्रवास आलेला आहे. म्हणजे आता या पैशामध्ये किती टक्क्यांनी वाढ झाली याचा जर हिशोब लावायचा बसलं तर आपल्याला एक दिवससुद्धा पुरायचा नाही. हे झाले. याचाच एक सब बिझनेस आहे तो म्हणजे स्पॉन्सरशिप.
IPL जेव्हा चालू झालं त्यावेळेस DLF IPL होतं, त्यानंतरमध्ये विवो, पेप्सी हे होतं, तर आत्ता सध्या टाटा IPL आहे. म्हणजे हे त्याचे स्पॉन्सर्स आहेत आणि त्यामुळे ते त्यांचं नाव लावतात. सुरुवातीला DLF हे नाव लावण्यासाठी 40 कोटी रुपये BCCIनं घेतले होते, तर टाटानं 335 कोटी रुपये BCCIला मोजले आहेत. आता हे 335 करोड आणि मीडिया राईट्सचे पैसे मिळून टोटल 48,725 करोड रुपये होतात. तर आता हे पैसे जे आहेत ते दोन प्लेयर्सला मिळतात, एक म्हणजे BCCI आणि दुसरं म्हणजे IPL संघांचे संघमालक. आता BCCIचे 50% हे तर फिक्स आहेत, परंतु राहिलेले 50% हे IPLचे ज्या 10 टीम आहेत त्यांना समसमान वाटून दिले जातात. आता दुसरा बिझनेस आहे तो म्हणजे टीम स्पॉन्सरशिप. IPLमध्ये 10 वेगवेगळे संघ आहे आणि प्रत्येक संघाची वेगवेगळी जर्सी आहे आणि त्या जर्सीवरती जे टॅग आहेत किंवा जे कंपन्यांची नावं आहेत, ब्रँड्स आहेत ते सुद्धा वेगवेगळे आहे. आता आपण मुंबई इंडियन्सची जर्सी जर बघितली तर त्याच्यावर स्लाईस आणि IDFC bank असं लिहिलेलं आहे. तर स्लाईस ह्या फिनटेक कंपनीने तब्बल त्यांचं नाव लावण्यासाठी 100 कोटी रुपये मोजलेले आहेत. अशा प्रकारे प्रत्येक कंपनीनं त्यांचा लोगो लावण्यासाठी काहीतरी पैसे हे मोजलेलेच असतात आणि या पैशावरती संपूर्णतः हक्क हा त्या त्या संघ मालकांचा असतो. आता तिसरा बिझनेस तो म्हणजे IPL तिकीटं. आता भारतामध्ये IPLचं क्रेज किती आहे हे वेगळं काही सांगायला नको. भारतामध्ये IPL match असेल तर स्टेडियम हे खचाखच भरलेलं असतं आणि त्यामध्ये तिकिटांची जी रेंज आहे ती 3 हजारांपासून ते 30 हजारांपर्यंत असते. ऑन अन ॲव्हरेज 5,000 रुपये जरी पकडलं आणि 40,000 प्रेक्षक जरी आपण एका मॅचला पकडले तरीसुद्धा तब्बल 1 कोटी रुपयांचे तिकीटं होतात. अशा 74 मॅचेस होतात आणि त्यातून जवळजवळ आपल्याला 150 कोटी रुपये इतका रेव्हेन्यू मिळतो. आता हे सगळे पैसे दोन संघांपैकी ज्या संघाचं होम ग्राउंड असतं त्याला प्रामुख्याने 80% पैसे भेटतात, तर BCCI आणि स्पॉन्सर्सला 10-10% पैसे हे भेटत असतात. आता पाचवा बिझनेस म्हणजे जाहिरातींपासून मिळणारा पैसा. आता आपण व्हिडिओच्या पहिल्या बिझनेस मॉडेलमध्ये सांगितलं होतं की व्हायाकॉम 18 आणि डिझनी स्टार यांनी 48 कोटी रुपयांना मीडिया राईट्स विकत घेतलेले आहे BCCIकडून. मग आता ज्यावेळेस IPL हे प्रक्षेपित केलं जातं त्यावेळेस आता म्हणजे जवळजवळ 45 कोटी लोक हे IPL बघतात, म्हणजे आपल्या देशातील अर्धी जनता ही IPL बघत असते. प्रामुख्याने IPL हे टीव्हीवर किंवा मोबाईलवर बघितलं जातं आणि या दोन्ही ठिकाणी एक ओव्हर झाला की ॲडव्हर्टाइजमेंट येतच असते. आणि मग हे जे व्हिडिओकॉम 18, डिझनी स्टार आहेत ज्यांनी मीडिया राईट्स विकत घेतलेले आहेत BCCIकडून, हे त्याच्या म्हणजे 48 कोटी रुपये आता त्यांनी दिले होते, तर दुपटी तिपटीने पैसे हे ॲडव्हर्टाईजमेंटचे जे स्लॉट्स असतात त्याच्यातून हे रिकवर करतात. आता BCCIने प्रत्येक मॅचला ॲड म्हणजे जाहिरातींसाठी 2300 सेकंदाचा ॲड स्पेस ठरवून दिलेला आहे. आता प्रत्येक सेकंदासाठी 2 लाख रुपये जरी धरले तरीसुद्धा 2300 सेकंदांसाठी जवळजवळ 4 कोटी रुपये हे एका मॅचचे होत असतात. आणि ज्यावेळेस फायनल किंवा सेमीफायनल मॅचेस असतात त्यावेळेस हा ॲडचा जो म्हणजे सेकंदांचा जो व्हॅल्यू असतो किंवा किंमत असते दुपटी तिपटीनं वाढत असते आणि अशा पद्धतीने हे ब्रॉडकास्टिंगवाले डबल टिबल याने पैसे कमवत असतात. आतापर्यंत आपण जेवढे बिझनेस मॉडेल बघितले त्याच्यामध्ये ब्रॉडकास्टिंगवाल्याला एकही रुपया मिळाला नव्हता. उलट त्यानं सुरुवातीला 48 कोटी रुपये देऊन BCCIकडून ब्रॉडकास्टिंगचे हक्क घेतले होते. परंतु ह्या गड्याने एकाच बिझनेसमधून म्हणजेच ब्रॉडकास्टिंगमधून त्यांच्यापेक्षा दुपटी तिपटीनं पैसे वसूल केले. तर यालाच काय म्हणतात बिझनेस.
त्यानंतर येतं फ्रँचायसीचा लिलाव. यामध्ये आता IPLमध्ये 10 टीम आहेत आणि जर एखादी टीम वाढवायची असेल तर BCCI त्याचे पैसे त्या संघ मालकाकडून घेते. म्हणजेच की आता 2021मध्ये लखनौ ही टीम नव्याने आले होते, तर ती लखनौ टीम आणण्यासाठी SP Goenka यांनी BCCIला जवळजवळ 7090 कोटी रुपये दिले होते. आणि या पैशावर सर्वस्वी हक्क हा BCCIचा असतो, इतर कुणाचाही त्याच्यावर हक्क नसतो. आता आपण IPLचे सगळे बिझनेस मॉडेल बघितले तर याच्यामध्ये सर्वाधिक जास्त पैसे हे BCCIला मिळतात. 2 नंबर संघ मालक, 3 नंबर ब्रॉडकास्टिंगवाले आणि त्यानंतर स्पॉन्सर्स. आता IPLमध्ये डायरेक्टली पैसे कमवणारे तर आपण बघितलेच, परंतु इनडायरेक्टलीसुद्धा खूप लोकांना IPLचा फायदा होत असतो आणि इंडिव्हिज्युअल किंवा असे हॉटेल मालक, टॅक्सी मालक हे सुद्धा IPLमधून भरपूर असा पैसा कमवत असतात. गडी म्हणजे जर आपण विचार केला की मुंबई आणि चेन्नईची मॅच आहे आणि ती जर पुण्यात होत असेल तर पुण्यामध्ये वाहतूकवाले म्हणजे टॅक्सी, ऑटो यांना फायदा होतो. त्यानंतर हॉटेल्समध्ये हे फॅन्स येतात, राहतात, त्यांनाही हा फायदा होतो. त्यानंतर ते कुठे पुण्यामध्ये इतर ठिकाणी फिरतात. तर अशा पद्धतीनं तुमचं पैशांचं रोलिंग होतं आणि IPL through बऱ्याचशा लोकांना फायदा होत असतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.